स्वारगेट बस स्थानकावरील अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर सोलापूर एसटी आगारातील महिलांची सुरक्षा रामभरोसे असल्यानं संभाजी ब्रिगेडनं आंदोलनाचा इशारा दिला आहे.
पुण्यातील स्वारगेट येथील बस स्थानकावर पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला. त्यामुळं महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचं वातावरण निर्माण झालं. हे प्रकरण ताजं असतानाच संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी सोलापूर बस स्थानकाची पाहणी रात्री 10 वाजता केली. बस स्थानक परिसरात CCTV कॅमेऱ्यांचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथं बसेस थांबवल्या जातात तिथं अंधाराचं साम्राज्य आहे. डेपोमध्ये एसटीचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षकांची कमतरता आहे. अवघे 3 ते 4 सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयांची दुरवस्था झाली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना जाब विचारण्यात आला. सोलापूर बस स्थानक प्रशासन याबाबत गंभीर नसल्याचं दिसून आलं. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीनं उपाययोजना करण्याचं आश्वासन आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिलं. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, गोवर्धन गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजशेखर गायकवाड, सिद्धाराम सावळे आदींची उपस्थिती होती.
आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने मध्यवर्ती बसस्थानक सोलापूर येथे पाहणी करण्यात आली संभाजी ब्रिगेडतर्फे. त्यात आम्हाला सुरक्षेच्या जे साधनं आहेत, CCTV कॅमेरे असतील ठिकठिकाणी, लाईटची सोय, महिला जिथं गाड्या पार्किंग होतात तिथं पूर्णतः अंधार आहे. त्याचबरोबर कुठं भिंती तुटलेल्या आहेत जिथून अवैध प्रकार घडू शकतात आणि कुठंही अंधारा एवढा अंधार आहे सोलापूर बसस्थानकात की कुठंही कानाकोपऱ्यात असा प्रकार घडू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही आपले आगार प्रमुख जाधव साहेब यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत की लाईटची सोय सगळीकडे व्हावी, आगारात ठिकठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे बसवावेत, महिलांसाठी बैठक व्यवस्था व्यवस्थित व्हावी, त्याचबरोबर भिंती जिथं तुटलेल्या आहेत त्या पूर्णतः बांधून घेण्यात यावे, ह्या सूचना आणि ठिकठिकाणी सुरक्षा रक्षक वाढवावेत. सुरक्षा रक्षकची कमतरता इथं आढळली, ते वाढवण्याच्या सूचना आम्ही केल्या.